महाराष्ट्राचा शत्रू अहमद शाह अब्दाली याच्या इशाऱ्यावरून, याच्या सुपारीवरून चाललेलं आहे. रिॲक्शन काय, ऍक्शनला रिॲक्शन काय म्हणता रे? थांबा जरा दोन महिने, मग तुम्हाला ऍक्शन रिॲक्शन काय ते कळेल. ही सत्तेची मस्ती दाखवू नका. मराठी माणसामध्ये मारामारा लावण्याचं काम दिल्लीचा अहमद शाह अब्दाली करतोय, हे आम्ही गृहीत धरतो. मी कोणत्या पक्षाचं नाव का घेत नाही, कारण हे जे सगळं चाललंय हे फक्त महाराष्ट्राचा शत्रू अहमद शाह अब्दाली याच्या इशाऱ्यावरून, याच्या सुपारीवरून चाललेलं आहे. आणि हे देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला, मिंदे मुख्यमंत्र्याला माहिती आहे. रिॲक्शन काय, ऍक्शनला रिॲक्शन काय म्हणता रे? थांबा जरा दोन महिने, मग तुम्हाला ऍक्शन रिॲक्शन काय ते कळेल. ही सत्तेची मस्ती दाखवू नका. बरं, नशीब त्यांचं, कारण ते समोर आले नाही. गांडू आणि डरपोकांसारखे काळोखात लपून काहीतरी फेकत होते. कोणी नारळ फेकला म्हणे, कोणी काय फेकलं म्हणे. जर समोर असते तर त्यांना शिवसैनिक काय आहे आणि महाराष्ट्र काय आहे हे दिसलं असतं. मराठी माणसामध्ये मारामारा लावण्याचं काम दिल्लीचा अहमद शाह अब्दाली करतोय आणि त्याला काही लोक बळी पडले. त्यासाठी काही कोटी रुपयांची सुपारी महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना दिलेली आहे आणि त्यांचं काम गेल्या काही काळापासून अशा प्रकारचे सुपाऱ्या घेऊन गोंधळ निर्माण करणं आहे, त्याचा वापर केला जातो. बोले, मॅटर फिनिश, फाईल क्लोज.